तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
रस्त्याचं आपण भूमिपूजन उद्घाटनही केलं, परंतु मधल्या कालावधीमध्ये थोडं जरा प्रत्येक ठिकाणी येतं तसं इथे राजकारण आडवं येतं. आता आमदार बदललाय, मग रस्ता लवकर झाला तर उद्या लोक म्हणतील अरे लई चांगलं काम चालू झालं, म्हणून काहींनी प्रयत्न केला होता, परंतु त्यांना आपण सूचना दिल्यात चांगल्या पद्धतीने. मला आठवतं चांगलं, मी आमदार नसताना इथं आलो होतो. याच पटांगणामध्ये सगळे आपले मला वाटतं प्रयागराज, काशी, अयोध्याला चालले होते, त्यावेळेस सगळ्यांचा आशीर्वाद घेतला आणि आल्यानंतर सुद्धा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मला मिळाला. त्यामुळे एक चांगली काम करण्याची संधी, एक विकासाच्या दृष्टीने काम करण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे निश्चित आपल्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. मागच्या वर्षी उशीर झाला होता, सगळा कार्यक्रम आवरल्यानंतर मी आलो होतो, परंतु तुम्ही सगळेच मला प्रेम एवढं देताय का आता मी अकलापूरवरून परत त्या पिंपळ्याला गेलो, पिंपळ्यावरून परत तुमच्या सावरगावला आलो. त्यामुळं हे प्रेम मोठं मिळत असताना थोडं कुठंतरी मला पदरात घेत चला. थोडं टायमिंगच्याच बाबतीत माझी अडचण आहे, बाकीच्या बाबतीत नाही. बाकीच्या बाबतीत तुमचा भाऊ, तुमचा मुलगा एकदम डॅशिंग आहे, मग तो काय त्याचे किती ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या आणि किती व्हिडिओ झाल्या तो काय कोणाला घाबरत नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांनी सुद्धा मग तिथं बसल्यानंतर मला असं जाणवलं का थोडं एक तास लवकर आलो असतो तरी काही अडचण नव्हती. कारण ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज असेल, धर्मवीर आपले संभाजीराजे असेल, यांचा जो महिमा आणि भगव्यासाठी, भगवं म्हणलं का महाराज थोडं आमच्या अंगात येतं. आता काहींना भगवं म्हणलं का वेगळं वाटतं, पण मला तर खरंच सांगतो, मी आमदार नव्हतो तेव्हापासून मला जरा भगव्याचं विशेष प्रेम आहे. आज आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जरा भगव्याचं आता गळ्यात बी लोक, वारकरी लोक बी घालायला लागलेत, टोपी बी भगव्या आता यायला लागली. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने महाराजांनी संभाजीराजेंचा कशा पद्धतीने जुन्या कालावधीमध्ये आज ज्यांच्यामुळं आपण इथं आहेत, कशा पद्धतीने छळ झाला औरंगजेबाकडून, पण तरीसुद्धा आज त्यांनी आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी ही त्यागाची भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे.
आज बघा, ठीक आहे, राजकीय वातावरणामध्ये निवडणुकामध्ये स्वार्थी लोक राहतात, पण माझ्याकडे मी जबाबदारीने सांगतो, मी स्वार्थी नाही. मी ठरवलंय हिंदुत्वाचं काम करताना पुढं जाताना त्याची कितीही किंमत मोजायला लागली तरी आपल्याला त्या पुढं घेऊन जायचं आहे. त्यामुळं महाराज, तुम्ही ज्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी शिवाजी राजांबद्दल, संभाजी राजांबद्दल सांगत असता, निश्चित आमच्यासारख्या तरुणांना तुमचा अभिमान आहे का आज ज्या पद्धतीने कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलं गेलं पाहिजे, प्रत्येक महाराजांची वेगवेगळी पद्धत असती, परंतु आज ही जी तुम्ही सुरुवात केली आहे, ही जी संकल्प आहे, आज हा जो लहान मुलं जे आहेत आज यांच्या दृष्टीने निश्चित विचार करणारे आहे, कारण यापूर्वीच्या कालावधीमध्ये इतिहास सुद्धा सोयीनुसार रंगवला गेला होता. त्यामुळं आज आपल्याला खरं देशासाठी आणि धर्मासाठी पुढं जायचं आहे. माझ्याकडे ज्या ज्या गावच्या विकासासाठी मागण्या करण्यात आल्या होत्या, मला वाटतं ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीला सुद्धा आपण पंचवीस लाख रुपये तुमच्या सावरगावच्या दिले आहेत. आत्ताच यांनी सांगितलंय का घरकुलाला वाळू, घरकुलाची वाळूची सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आता त्या नदीपात्रालगतची वाळू देणं सुरू आहे, तुमच्याकडे बी सुरू झाले असेल आता वाळू. त्यामुळं हा विश्वास आपल्याला या व्यासपीठावरून देतो का येणाऱ्या कालावधीमध्ये माझ्याकडून विकासाच्या बाबतीत कुठलीही तडजोड केली जाणार नाही, कुठल्याही पद्धतीने अशा प्रकारे काम होणार नाही का ज्या निर्णय तुम्ही एक वर्षापूर्वी मला जबाबदारी दिली होती त्या जबाबदारीमध्ये तुम्हाला कुठेही कधी असं वाटणार नाही का तुमचा मुलगा, तुमचा भाऊ कुठं चुकला. त्यामुळं मी जास्त काही वेळ घेत नाही.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.